जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांनी वनवास काय भोगून आल्यानंतर एका धोबीच्या सांगण्यावरून सीतामातेच्या चारित्र्यावर संशय घेतला. ही असत्य माहिती काही स्वार्थी लोक जाणीवपूर्वक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पसरवत आहेत. अशा लोकांना मी असं विचारू शकतो, जर सीता मातेच्या चारित्र्यावर संशय घेऊन श्रीरामांना त्यांना सोडूनच द्यायचं होतं तर मग रावणाने ज्यावेळेस त्यांचं अपहरण केलं होतं त्यावेळेस त्यांच्या कैदेतून रावणाचा वध करून श्रीरामांनी सीतामातेला सोडवूनच आणलं नसतं. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांचा राज्याभिषेक होणार होता, परंतु त्यांच्या वडिलाच्या वचनाखातीर त्यांना चौदा वर्ष वनवास भोगावा लागला. त्यावेळेस सीतामातेने श्रीरामासोबत वनवास काळ भोगणं पसंत केलं. माझ्या मातेचं जीवन संघर्षमय आहे. एखादी माता ज्यावेळेस बराचसा काय झोपडीमध्ये आणि संघर्षमय आयुष्य जगते त्या व्यक्तीस राजपाट थाट माट याचा मोह राहत नाहीये. ज्यावेळेस वनवास काळ भोगून सीतामाता आणि प्रभू श्री रामचंद्र अयोध्येला आले आणि त्यांचा राज्याभिषेक करण्याचं ठरलं, त्यावेळेस माझ्या मातेने स्वतःहून राजपाट थाटमाट घेण्यास नकार दिला आणि जे वनवास काळामध्ये चौदा वर्षे आपण आयुष्य जगलेलो आहे त्याचप्रमाणे साधं जीवन जगणं पसंत केलं. माझी माता स्वतःहून एखाद्या ऋषीमुनीच्या आश्रमामध्ये जाऊन राहणं माझ्या मातेला आवडलं, हे सत्य आहे. आणि आज काही लोक मर्यादा पुरुषोत्तम यांचं नाव विनाकारण खराब करत आहेत आणि त्यांनी सीतामातेच्या चारित्र्यावर संशय घेतला अशी अत्यंत चुकीची माहिती आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पसरवत आहेत. श्रीरामाचा जय जयकार काय आहे बघा. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, सियावर रामचंद्र की जय. म्हणजे जे मर्यादा पुरुषोत्तम राम स्वतःचा जय जयकार ही सीता मातेशिवाय घेत नाहीयेत, त्यांची पूजा ही कोणत्या मंदिरामध्ये सीता मातेशिवाय होत नाहीये. असे श्रीराम ज्यांनी आपलं सर्व आयुष्य मर्यादेचं पालन करून व्यतीत केलं त्या रामाकडून एवढी मोठी चूक कधीच होणार नाहीये. काही लोकांना संस्कृत भाषेमध्ये जे ग्रंथ पुराणामध्ये लिखाण आहे ते लिखाण इतर भाषेमध्ये रूपांतरित झाल्यावर व्यवस्थित समजलेलं नाहीये, त्याच्यामुळं धोबीच्या सांगण्यावरून सीता सोडून दिले, श्रीरामाने सीतामातेच्या चारित्र्यावर संशय घेतला, याच्या एवढं असत्य गोष्ट आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कोणतीच नाहीये असं मी मानतो. मी आध्यात्मिक सत्य साधनेअंती काढून तुम्हाला हे सत्य सांगितलेले आहे की सीता मातेला वनवास काळ भोगून आल्यानंतर राजपाट थाटमाट नकोसा वाटल्यामुळे सीता मातेने एखाद्या ऋषीमुनीच्या आश्रमामध्ये जाऊन राहणं पसंत केलं. आणि हेच अंतिम सत्य, अंतिम सत्य. जय भवानी, जय श्रीराम, जय श्रीराम.